ही मेथीची भाजी आहे बघा. मी त्या दिवशी मेथीची भाजी आणलेली ना, ती साफ केली बघा, डबल केली. त्याच्यामध्ये शेंगा होत्या, फुलं होती ना, आणि खाली आम्ही निवडत होतो, त्याच्यामुळे ते काय मला पटत नाही कोणाचं. मग मी परत साफ केलं घरी येऊन, त्याच्यात किती शेंगा फुलं निघली. आणि मग ती आज फायनली आज केली ती भाजी मी. बघा खूप सुंदर लागते बघा. आणि आता मला भात लावायचा आहे, जेवण वगैरे झालेलं आहे माझं. थोडंसं जरा काम होतं माझं, मग म्हणलं आता थोडंसं हे करा. तर मी माझी फ्रेंड आहे त्यांच्या बाजूच्या आहेत ना त्या, त्यांच्याकडनं मी मागाशी गहू आणला. कदम मावशीकडनं मी गहू आणलेला आहे. गहू एक नंबर गहू आहे बघा, छान आहे. पाच किलो गहू घेऊन आले मी. बघा हे असलं तर मला दम भरतो मला लय.
काय करते तू? विलो घालती.
विल्यो घालती विल्यो.
मी सायकल नाही आणली.
सायकल नाही घेऊन आली बाय.
नाही, सोडलं लावली.
काय करती तू? विल्यो घालती.
आणि मग पुढे ऐकाय पण
हम्म फुडणी दिली माझी पोरगी, म्हणजे फुडणी हाय काय, फुडणी दिली तर फुडणी हाय काय. आता मस्त पैकी झालंय आता माझं सगळं आवरून. आता माझे राहिले काम, ती सगळे पटापटा पटापटा करते बघा. आता त्याला थोडंसं झाकून ठेवते, थोडंसं नॉर्मलच ठेवणार आहे, कारण या भाजीला पाणी सुटतं. ही ताजी भाजी आहे, रानातली आहे, त्याच्यामुळे मला पाणी सुटतं बघा. कुडवा सुटतं. मी रात्रीच खाल्ली, लय त्रास होतो, पण आता करावं लागतंय, कोण करायचं मग. लय राडा पडलाय, लय जबर राडा पडलाय. सगळी भांडी घासलेली रात्री सगळं आवरलं तर तरी मी तेवढंच पडलंय बघा. तुम्हाला कलर दाखवू द्या. अरे मग जवळ तिकडं कामचं रोजच पेटलेलं आहे, एक दिवस सुना नाही कामाला. तुम्हाला मी कलर दाखवते. आम्ही सकाळी कलर पण खेळ मैत्रिणी मैत्रिणी.
बाबा शिवा
हॅपी रंगपंचमी दिदो.
थोडा नाहीतर माझी
सोफा खराब होईल बाबा आपला इकडं. हॅलो इकडे दा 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 दा.
हॅलो थांबा.
आता तुम्हाला सांगणार आहे मी, कलर लावणार आहे माझ्या एका मैत्रिणीला.
दाख.
मला लावलाय नाही ला, सारखं नको लावू.
का नाम है हम
हॅपी होली, हॅपी होली.
तुला ला तुला Orange orange.
थांब.
ए हो का, तुम्हाला मी दाखवते मी काय आणलंय. सिल्वर कलर आहे ह्याच्यात, सिल्वर कलर. ह्याच्यात तेल टाकून लावायचं असतंय बघा. आता मी लावते थोड्या वेळाने माझ्या मैत्रिणीला, पण मी त्याच्या आधी एक गोष्ट करणार आहे बघा, तुम्हाला सांगते काय. कुठे गेली का बाटली? हे खोबरेल तेल असतं बघा. हम्म ही खोबरेल तेल आधी सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायचं आणि मग ते कलर जे आहेत ना, आपण कलर किती किती आणले दाखवतो तुम्हाला का.
मैं उतना ही ले सकता हूँ जितना ऊपर वाले ने देवदूत,
हे एक कलर आणलाय, हा काची कलर आहे, गुलाबी कलर आहे, काची कलर आहे.
हमारे
ह्योच कलर आणि तो कलर मिक्स करून जाणार आहे आता मी थोड्या वेळाने. मग भांडी घासते. बरं झालं लक्षात आलंय.
Mix करो.
हा, ही येल्लो कलर आहे,
इसलिए कल
मिक्स मिक्स
हा ब्ल्यू कलर आहे.
सब अपने घर से जितना रुपया,
मिक्स
लय कलर आणले.
पैसा, सोना चांदी हो
आता मी काय करते ते तुम्हाला दाखवते. आता शूटिंग काढाय कोणच नाही बघा, मलाच काढावे लागेल. मी हळूच जाणार आहे अश्विनी ताईकडं आणि त्यांना चांगली म्हणून आज त्यांनी सुट्टी घेतली, माझ्यासाठी सुट्टी घेतली त्यांनी. कलर खेळाय, कलर तर काय मी पळापळी कुठं काय करत नाही, नॉर्मलीच आपले खेळणार आहे, पण खेळणार आहे कलर, जाऊ दे. पण सिल्वर कलर लय डेंजर असतं का. सिल्वर दहा रुपयाचा घेतलाय मी, ती बी त्या पोराचे पैसे द्यायचे तर इथे ठेवले आता बघा. आता आमची रंगपंचमी तुम्हाला कळेल आम्ही कसं खेळतोय. ती पुरीने माझ्या लावले बघा. आणि तुम्हाला दाखवते मी गहू आणलेला आहे ती. आता भारी आहे गहू. आता आयडिया करू आपण. आधी मी काय करते तुम्हाला दाखवते मी काय करते ती. आधी तुम्हाला कसं दिसतंय काय माहिती आहे. हा असं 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 असं. हा थोडस मी तेल घेते तोंडाला, मला फसला म्हणजे कलर.
ओह, ये कोई मामूली बच्चा नहीं है।
तेल घ्यायचं असं,
खैर, बच्चा तो बच्चा ही होता है। अभी देखना मुझे।
मला पिलाव ना. मला
तेल होय. ए कलर लागल तुझ्या तोंडाला, थांब मला लावू दे. कसं उघडतो हीच मला माहित नाही बाय.
मेरे पीछे क्यों पड़े हो बच्चे?
कसा उघडतो हे कलर?
कहना अंकल.
कलर उघडाय ना बाय मला तर.
हा, मी सांगते.
काय
कुठला आहे?
नाम तो अच्छा है, लेकिन गिद्धराज से अच्छा नहीं।
कुणाला?
गपच वरडू नको तू, कोणाला कोणाला करू.
आज के बाद तुम्हारा नाम कोई नहीं सुनेगा। Bye bye Shiva.
काहीच का नाही.
शिवा, कल एंजल फिर आने वाले हैं।
कुठले झाले का फिश करत.
बस.
क्या करना है, कुछ सोचा है? मैं तो बहुत बड़ा थैला लेकर आऊंगा और सब चॉकलेट उठा उठा के उसमें भरूंगा।
Bye bye.
मैं मम्मी की ज्वेलरी लेके आऊंगा और उसको हजार गुना करके मम्मी को दूंगा, तो वो खुश हो जाएंगी। पहली बार जिंदगी में एंजल देखा।